शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने छत्रपती संभाजीनगर शहरातील युवकांनी घाटी रुग्णालयास व्हीलचेअर देऊन शिवजयंती साजरी करण्याची संकल्पना केली आहे. तर आज पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते व्हीलचेअरचं लोकार्पण करण्यात आलंय. यावेळी घाटी रुग्णालयाचे अधिष्ठाता शिवाजी सुक्रे देखील उपस्थित होते.
या ठिकाणी शिवजन्मोत्सव 2025 च्या निमित्तानं या शहरातील प्रतिष्ठित नागरिक संजय मसेजी, वैभव इंगळे आणि श्री बोडकेजी यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर म्हणजेच घाटी या आणि शासकीय दंत रुग्णालय यांना 9 व्हीलचेअर आज भेट म्हणून दिलेले आहेत. आणि या प्रसंगी या जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री आदरणीय श्री संजयजी शिरसाट साहेब यांनी नुकतीच भेट देऊन हा लोकार्पण सोहळा त्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेला आहे. मी या सर्व मित्रपरिवाराचं, त्यांच्या कुटुंबियांचं मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी या ठिकाणी हा व्हीलचेअर घाटी रुग्णालय आणि शासकीय दंतवैद्यकीय महाविद्यालयाला भेट दिलेले आहेत. आपल्याला माहीत आहे की मराठवाड्यासह इतर 14 जिल्ह्यातील गोरगरीब रुग्णांना या रुग्णालयाचा मोठ्या प्रमाणात फायदा होतो आणि या ठिकाणी येणारे रुग्ण अत्यंत गरीब असतात, गरजू असतात आणि त्यांना या सेवेचा निश्चित फायदा होईल. मी या निमित्तानं अनेक दानशूर व्यक्तींनाही आवाहन करेल की जे काही अशा देणग्या आहेत, छोट्या वस्तूच्या निमित्तानं असेल, स्ट्रेचर असतील, वार्डमध्ये लागणारे काही आणखी पलंग असतील, आमच्याकडे शासनामार्फत अनुदान येतं, त्यामधून आम्ही खरेदी करतो. परंतु येणारं अनुदान हे मंजूर खाटा ज्या 1177 खाटा आहे त्याच्यासाठी येतं, परंतु प्रत्यक्षात आपण 2000 रुग्ण आपल्याकडे ॲडमिट असतात. दररोज 2500 ते 3000 रुग्ण हे OPDमध्ये येतात. तर या सर्व रुग्णांना सेवा देण्यासाठी आम्ही जर कुठं कमी पडत असो तर या निमित्तानं या देणगीच्या स्वरूपामध्ये ज्या वस्तू मिळतील तर त्याचा निश्चितच फायदा या मराठवाड्यातील आणि इतर जिल्ह्यातून येणाऱ्या रुग्णांना होणार आहे. आम्ही या ठिकाणी ग्वाही देतो की या ज्या वस्तू सर्व येतात त्याचा योग्य विनियोग, योग्य वापर या सर्व गोरगरीब रुग्णांना होईल अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
शिवजन्मोत्सव सोहळा 2025 या निमित्ताने आम्ही सर्व सहकारी, माझे मित्र वैभवजी बोडखे, विवेक इंगळे, सुदर्शनजी काळे, मॅडीभाऊ जगताप, सोमभाऊ, आमचे बकाल सर असतील, आणि आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने यावर्षी घाटीला आम्ही 9 व्हीलचेअर्स भेट दिलेल्या आहेत. दरवर्षी शिवजन्मोत्सवानिमित्त किंवा इतर महापुरुषांची जयंती साजरी करत असताना आम्ही समाजाला एक अभिनव उपक्रम कसा साजरा करता येईल असा संदेश देण्याचा प्रयत्न करत असतो. या निमित्ताने आम्ही गेल्या 5 वर्षांपासून शहरातील नारेबाग परिसरामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करत असतो आणि त्याच पद्धतीने यावर्षी घाटीमध्ये आम्हाला व्हीलचेअर्सची उणीव भासली, कारण आम्हीच एके दिवशी पेशंटला आमच्या घरच्या घेऊन आलेलो. त्यावर आम्हाला असं वाटलं की आपण काहीतरी फुला फुलाची पाकळी म्हणून आपण काहीतरी मदत करावी आणि या उद्देशाने आम्ही घाटीला या व्हीलचेअर्स या ठिकाणी भेट दिलेल्या आहे.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव महेश पुंडलिक राव.